नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
गोकुळ'च्या अध्यक्षपदाची माळ अखेर नवीद मुश्रीफांच्या गळ्यात. कोल्हापूर जिल्हा बँकेची चावीसुद्धा हसन मुश्रीफांच्या हातात. गेल्या काही दिवसांपासून अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर गोकुळचं राजकारण ढवळून निघालं. त्यामुळे अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याची चर्चा लागली होती. गेल्या काही दिवसांपासून अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर गोकुळचं राजकारण ढवळून निघालं. त्यामुळे अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याची चर्चा लागली होती. गोकुळच्या अध्यक्षपदी सर्वसामान्य चेहरा म्हणून गोकुळचे संस्थापक आनंदराव पाटील चुयेकर यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब करण्यात आलं होतं. मात्र पुन्हा एकदा अखेरच्या क्षणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी हस्तक्षेप करत महायुतीचा अध्यक्ष झाला पाहिजे, पण अशी भूमिका घेतल्याने गुरुवारी जिल्हा बँकेच्या अध्यक्षांच्या दालनामध्ये 2.5 तास बैठक झाली. या बैठकीमध्ये नेत्यांनी चर्चा करत यामध्ये नाव ठरवत बंद लिफाफ्यातून ज्येष्ठ संचालक माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडे ते नाव सुपूर्द केले होते. आज तो लिफाफा खोलण्यात आला. नवीद परदेशात असल्याने त्यांना तातडीने कोल्हापुरात बोलावण्यात आल्याने त्यांच्याच नावाची चर्चा सर्वाधिक रंगली होती. कोल्हापूरच्या सत्ता केंद्राच्या चाव्या मुश्रीफांच्या घरात. कोल्हापूर जिल्हा बँक आणि गोकुळ अध्यक्षपद घरी आल्याने हसन मुश्रीफ यांची जिल्ह्याच्या राजकारणावर कमांड वाढली आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी हसन मुश्रीफ आहेत. दोन्ही संस्थांचा कारभार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या थेट चुलीशी जोडला गेला आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी सत्ता जिल्ह्यातील पुढाऱ्यांना हवीच हवी असते. राज्यात महायुती असल्याने सतेज पाटील यांची कोल्हापूरमध्येच कोंडी करण्याचा सुद्धा प्रयत्न महायुतीच्या नेत्यांकडून सुरू आहे. हे सुद्धा या निमित्ताने लपून राहिलेलं नाही. सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्यातील समझोता एक्सप्रेस राजकारण सुद्धा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. अरुण डोंगळे यांचं बंड शांत करण्यात आलं तरी महाडिक गटाच्या कोल्हापूर मुंबई फेऱ्या सुरू होत्या. त्यामुळे गोकुळमध्ये वेगळं काही घडणार का अशी ही चर्चा रंगली. मात्र संचालकांनी एकजूट दाखवल्याने त्यांचा फारसा परिणाम झाला नाही. अखेर गोकुळच्या अध्यक्षपदी नावेद मुश्रीफ यांची बिनविरोध निवड झाली. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.